नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी A G Patil पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपली जे जिल्हा न्यायालयामध्ये कनिष्ठ लिपिक पद आणि शिपाई पदाची जी भरती सुरू आहे किंवा जी भविष्यामध्ये येणारी आपल्याला एक्झामला फेस करायचं आहे किंवा ती एक्झाम आपल्याला द्यायची आहे, त्या रिलेटेड आपण अति संभाव्य प्रश्न संच इथे डेली घेत असतो. त्यामधील आजचा जो आपला भाग आहे पुराव, हा आपला आजचा भाग क्रमांक सातवा आपण इथे बघणार आहे. आजच्या भागामध्ये आपण प्रिव्हियस क्वेश्चन पेपर वरती जास्त भर दिला आणि त्या आधारे भविष्यात कसे क्वेश्चन विचारले जाईल याही गोष्टी आपण इथे बघणार आहे. पण त्याआधी ज्या विद्यार्थी मित्रांनी आपला अजून युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांपर्यंत नक्की लिंक शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो, आपण ज्या जिल्हा न्यायालयामधील शिपाई पद आणि क्लर्क पदासाठी हा प्रश्न संच बघत आहे, मग ज्या मुलांनी फक्त जिल्हा न्यायालयाचा फॉर्म भरलाय त्यांनीच व्हिडिओ बघायची का? अजिबात नाही. इतर सुद्धा तुम्हाला T C S I P S pattern नुसार पोलीस भरतीची सुद्धा तुम्ही तयारी करत असेल तरी हे प्रश्न तिथे सुद्धा अत्यंत महत्वाचे आहेत. त्यानंतरला दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला आणखी काही महत्वाचं मटेरियल हवं असेल तर आपण दररोज संध्याकाळी साडेआठ ते साडेदहा आपल्या याच युट्यूब चॅनलवरती मोफत लाईव्ह लेक्चर सिरीज घेत असतो. तेही लेक्चर तुम्ही काय करा, अटेंड करू शकतात किंवा दररोज ते बघू शकतात लाईव्ह साडेआठ ते साडेदहा. त्यानंतरला सर्वात महत्वाची गोष्ट लेकरांना, तुम्ही जर जिल्हा न्यायालय या पदासाठी फॉर्म भरला असेल किंवा अर्ज केला असेल तर मित्रांनो खास तुमच्यासाठी आपण एक सराव पेपरची कोर्स इथे लॉन्च केलेला आहे. सराव पेपर आपली ही बॅच ऑनलाईन आहे, ऑनलाईन आहे मग ती कशी परचेस करायची तर त्यासाठी तुला the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करावी लागेल. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या कोर्सची फी फक्त एकतीस रुपये आहे. एकतीस रुपयामध्ये तुला सराव पेपर भेटणार कोणते कोणते बघ, तुला सराव पेपर भेटणार मराठी व्याकरणाचे तीन सराव पेपर, इंग्रजी व्याकरण तीन सराव पेपर, सामान्य ज्ञान सराव पेपर तीन, चालू घडामोडी सराव पेपर तीन, असे बारा पेपर तुम्हाला भेटणार. प्लस तुम्हाला याचं स्पष्टीकरण सुद्धा व्हिडिओ तिथे बघायला भेटणार. त्यामुळे व्हिडिओ असल्यामुळे तुम्हाला भविष्यात येणाऱ्या एक्झामसाठी शंभर टक्के याचा फायदा होणार आहे. त्यामुळे लेकरांनो कोणताही विचार न करता डायरेक्ट आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा, तिथून तुम्ही ही बॅच परचेस करू शकता. माझा मोबाईल नंबर इथे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, केव्हाही तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय करू शकता. त्यानंतरला दुसरी गोष्ट म्हणजे जिल्हा न्यायालयात तू जर तयारी करत असेल जिल्हा न्यायालय भरतीची तर लेकरांनो खूप मुलांचं म्हणणं होतं सर आमच्यासाठी काहीतरी एक रिव्हिजन बॅच घेऊन या. तर लेकरांनो जिल्हा न्यायालयासाठी आपल्याला माहिती आहे कनिष्ठ लिपिक आणि आपला जो शिपाई पद आहे यासाठी तीस मार्क आणि चाळीस मार्काचे दोन आपले पेपर आहेत. तीस मार्काचा पेपर शिपाई पदासाठी, चाळीस मार्काचा पेपर कनिष्ठ लिपिकसाठी. आता यामध्ये आपल्याला असणारे व्याकरण, आता आपल्याला इंग्रजी व्याकरण अजून काय नव्हतं पण भविष्यात विचारू शकतात म्हणून आपण तिथे इंग्रजी व्याकरण सुद्धा टाकलेलं आहे. मराठी व्याकरण, चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान एवढ्याच विषय आपल्याला तिथे आहेत. त्याची आपण एक रेकॉर्डेड बॅच इथे सुरू केलेली आहे. तिची फी फक्त आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपये आहे. हिची फी आज एकशे एकोणपन्नास रुपये, भविष्यात तिची फी वाढू शकते. ज्या विद्यार्थी मित्रांनी अजून ही बॅच घेतली नसेल त्यांनी बॅच घ्या आणि शंभर टक्के याचा तुम्ही फायदा करून घ्या. या बॅचच्या बाहेर एकही क्वेश्चन जाणार नाही, छाती ठोकून सांगतो पुरावा. त्यामुळे खूप सुंदर आणि तुमच्यासाठी खूप महत्वाची अशी बॅच आहे. हिचा कालावधी लेकराव चार महिने, चार महिन्याचा कालावधी सुंदर आहे. ज्याला परचेस करायची त्याने the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा किंवा माझा मोबाईल नंबर इथे मला केव्हाही तुम्ही व्हॉट्सअपला हाय करू शकता, त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. तर विद्यार्थी मित्र बघा, आपला आजचा पहिला क्वेश्चन काय आहे? महाराष्ट्रात गोदावरी नदीचे उगम स्थान कोठे आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील प्रमुख नदी आहे. तिला दक्षिण भारताची गंगा, तिला रुद गंगा म्हणून सुद्धा आपण ओळखतो. गोदावरी नदीवरती अत्यंत महत्वाचे धार्मिक ठिकाण आहे. गोदावरी नदी महाराष्ट्रातली सर्वात लांब नदी आहे. गोदावरी नदीचा उगम नाशिक जिल्ह्यात, महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ब्रह्मगिरी टेकड्यांवर झालेला आहे. दे लक्ष, गोदावरी नदीचा उगम कुठे झालाय? ह्यो तो हा नाशिक जिल्हा आहे मित्रा. या नाशिक जिल्ह्याच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये, कोणता तालुका आहे? त्र्यंबकेश्वर नावाचा नाशिक मध्ये तालुका आहे. या त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये पुराव नाशिक मध्ये एक टेकडी आहे. त्या टेकडीचं नाव आहे ब्रह्मगिरी टेकडी. काय नाव आहे? ब्रह्मगिरी टेकडी. ब्रह्मगिरी टेकडी कोणती टेकडी आहे? ब्रह्मगिरी. या ब्रह्मगिरी टेकडीवरती, ब्रह्मगिरी टेकडी लक्षात ठेवावं लागेल, इथे गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. गोदावरी एक पूर्ववाहिनी नदी आहे. भारतामध्ये चौदाशे पासष्ट किलोमीटर तर महाराष्ट्रामध्ये सहाशे अडुसष्ट किलोमीटर वाहते. गोदावरी नदी जशी पूर्वेकडे वाहत जाते या पद्धतीने, अशा पद्धतीने ती खाली कर पार तेलंगणात प्रवेश करते, पुन्हा महाराष्ट्रात येते, पुन्हा तेलंगणात, पुन्हा छत्तीसगड. अशा पद्धतीने ह्या गोदावरी नदीचा प्रवाह आहे. पूर्ववाहिनी नदी आहे. तुला क्वेश्चन विचारला जाईल, साहजिक गोष्ट आहे, एक सोपा क्वेश्चन विचारतात. महाराष्ट्रातील पूर्ववाहिनी नदी कोणती? महाराष्ट्रातील गोदावरी नदी ही पूर्ववाहिनी आहे आणि फक्तच पूर्ववाहिनी नाही तर पूर्ववाहिनी सर्वात लांब महाराष्ट्राची नदी आहे. गोदावरी नदीचा शेवट बंगालच्या उपसागरामध्ये राजमहेंद्र या ठिकाणी आंध्र प्रदेशात होतो. गोदावरी नदी आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. या गोदावरी नदीच्या खोऱ्यामध्ये पुराव काळी कसदार मृदा आढळते. काळी कसदार मृदा आढळते, तिला रेगुर मृदा, तिला कापसाची मृदा असे म्हणतात. गोदावरी नदीला कादवा, शिवना, खाम, दक्षिण पूर्णा, प्राणहिता, इंद्रावती, इंद्रायणी नाही इंद्रावती, एकूण प्रवरा, त्यानंतर तिला प्रवरेला येऊन भेटते मुळा, त्यानंतर तिला मांजरा. गोदावरी नदीची सर्वात मोठी उपनदी मांजरा आहे. मांजरा नदी गोदावरी नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. जवळपास सातशे चोवीस किलोमीटर तिची लांबी आहे. मांजरा नदी कोणती? मांजरा नदी गोदावरी नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. हाही पॉइंट तुला लक्षात ठेवावा लागेल. गोदावरी नदीवरती नाशिक मध्ये गंगापूर नावाचं धरण आहे. Most I M P point. महाराष्ट्रातील हा क्वेश्चन तुला विचारलाय. महाराष्ट्रातील प्रथम मातीचे धरण, महाराष्ट्रातील प्रथम मातीचे धरण कोणते? तर गोदावरी नदीवरती महाराष्ट्रामध्ये गंगापूर नावाचे एक मातीचं धरण आहे. महाराष्ट्रामध्ये कुठे येते? तर ते नाशिक मध्ये आहे. नाशिक मध्ये हे गंगापूर नावाचं मातीचं धरण आहे. जायकवाडी नावाचं धरण छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला भेटतं. जायकवाडी नावाचे धरण कोणते? जायकवाडी. जायकवाडी नावाचं धरण याला पैठणचे धरण सुद्धा म्हणतात. जायकवाडी धरण बहुउद्देशीय प्रकल्प त्यावरती आहेत. महाराष्ट्रातला तो सर्वात मोठा बहुउद्देशीय प्रकल्प आहे. त्यानंतरला जायकवाडी धरणामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी जो जलाशय असतो त्या जलाशयाला नाथ सागर या नावाने ओळखले जाते. महाराष्ट्रातील सर्वात लांब धरण म्हणून जायकवाडी धरणाकडे आपण बघत असतो. तर या पद्धतीने गोदावरी नदीचा उगम झालाय पुराव नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये ब्रह्मगिरी टेकड्यांवर. ऑप्शन क्रमांक क्या आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक एक. क्या बात रे माझ्या वाघावानी वाघिणी. चला लाईक हाना झपा झपा. त्यानंतर क्वेश्चन दुसरा, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? आपल्या सर्वांना माहिती आहे पुराव, लोणार हे उल्कपातामुळे निर्माण झालेले एक सरोवर आहे. कशामुळे? उल्कपातामुळे, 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 उल्कपातामुळे निर्माण झालेले एकमेव हे सरोवर आहे. उल्कपातामुळे निर्माण झालेले हे सरोवर आहे. लोणार सरोवर हे उल्कपातामुळे निर्माण झालं, ते बुलढाण्यामध्ये आहे. कुठं आहे? बुलढाणा. आपल्याला क्वेश्चन विचारला जाईल, उल्कपातामुळे निर्माण झालेलं एकमेव महाराष्ट्रातलं भारतातलं सरोवर कोणतं? तुझं उत्तर राहील लोणार सरोवर. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहेत. बुलढाणा कुठे? अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये आहेत. आपण पाहिलं अमरावती प्रशासकीय विभागात पाच जिल्ह्यांचा समावेश आहे. आता बुलढाण्याचं अजून वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर राजा सिंदखेड, राजा सिंदखेड हे ठिकाण आपल्याला बुलढाणा जिल्ह्यामध्ये बघायला भेटतं. कोणतं? राजा सिंदखेड बुलढाण्यामध्ये आपल्याला बघायला भेटतं. तर लक्षात ठेवा, लोणार सरोवर आपल्याला खाऱ्या पाण्यात सरोवर बुलढाण्यामध्ये बघायला भेटतं. पुढील पैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी आहे?
पश्चिम वाहिनी नदी आपल्याला विचारलेली आहे, गोदावरी, कावेरी, नर्मदा की कृष्णा. आता आपल्या सर्वांना माहिती आहे कावेरी नदी, गोदावरी नदी आणि कृष्णा नदी या सर्व नद्या पूर्व वाहिनी आहेत, तर नर्मदा नदी ही पश्चिम वाहिनी नदी आहे. तर लक्षात घ्या पोराव, मध्य प्रदेश राज्यात सातपुडा पर्वत रांगेत, मध्य प्रदेश राज्यात सातपुडा पर्वत रांग आहे. कुठं? मध्य प्रदेश नावाच्या राज्यामध्ये. तिला महाराष्ट्रामध्ये गावीलगत टेकड्या सुद्धा म्हणतात, तिचा महाराष्ट्रात सुद्धा समावेश आहे. मध्य प्रदेश राज्यात मध्य प्रदेश राज्यामध्ये एक ठिकाण आहे, त्याचं नाव आहे अमरकंटक. काय नाव आहे पुराव? अमरकंटक. या अमरकंटक या ठिकाणी सातपुडा पर्वत रांगेत अमरकंटक या ठिकाणी नर्मदा नदीचा उगम झाला. नर्मदा नदी पश्चिमेकडे वाहते. तुला क्वेश्चन विचारला जाईल, नर्मदा नदीचा उगम कोठे झालेला आहे? नर्मदा नदीचा उगम अमरकंटक येथे झालाय. सातपुडा पर्वतरांगेला मध्य प्रदेशामध्ये मैकल डोंगर रांग म्हणून ओळखलं जातं. कुठे अमरकंटक या ठिकाण पुराव? मध्य प्रदेश या राज्यामध्ये आपल्याला बघायला भेटतं. मध्य प्रदेश नावाच्या राज्यामध्ये या अमरकंटक ठिकाणी सातपुडा पर्वतरांगेचा उगम आपल्या नर सातपुडा पर्वतरांगेत नर्मदा नदीचा उगम झालेला आहे. नर्मदा नदी एक पश्चिम वाहिनी नदी आहे आणि फक्त पश्चिम वाहिनी नदी नाही तर हिची लांबी आहे एक हजार तीनशे पंचवीस किलोमीटर. हिची लांबी किती आहे? एक हजार तीनशे पंचवीस किलोमीटर आहे. ही मध्य प्रदेश नावाच्या राज्यातून वाहते, त्यानंतरला महाराष्ट्र आपल्या राज्यातून वाहते, त्यानंतरला गुजरात नावाच्या राज्यातून वाहते आणि आलिया बेट, आलिया बेट खंबातेचा आखात आलिया बेट येथे तिचा शेवट होतो पुढं अरबी समुद्रामध्ये. अरबी समुद्राला जाऊन मिळणारी ही नदी आहे. महाराष्ट्रामध्ये ही फक्त नंदुरबार नावाच्या जिल्ह्यातून वाहते. आता अहमदनगर जिल्हा आहे, नंदुरबार नावाचा जिल्हा इथे, या नंदुरबार नावाच्या जिल्ह्यातून ही महाराष्ट्रामध्ये वाहते. नंदुरबार नावाचा जिल्हा महाराष्ट्राच्या सर्वात उत्तरेकडचा जिल्हा आहे, म्हणून आपण म्हणतो नर्मदा नदी महाराष्ट्राच्या सर्वात उत्तरेकडची नदी आहे. नर्मदा नदीने द्वीपकल्पीय पठाराचे दोन भाग केलेले आहेत, नर्मदा आणि शोण नदीने. ओके, तर ही नर्मदा नदी महाराष्ट्राच्या उत्तरेकडे वाहते. महाराष्ट्रात फक्त चोपन्न किलोमीटरची लांबी आहे. नर्मदा नदीवरती गुजरात राज्यात साधू नावाचं बेट आहे. या साधू बेटावरती सरदार वल्लभभाई पटेल यांचा जगातील सर्वात उंच पुतळा एकशे ब्याऐंशी मीटरचा या साधू बेटावरती आपल्याला बघायला भेटतो. नर्मदा नदीवरती सरदार नावाचं धरण आहे. हे सरदार धरण महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश यांच्या सीमेवर आहे. तसंच ते राजस्थानला सुद्धा पाणी पुरवठा करतं. त्यानंतरला राहिली गोदावरी नदी, तुला अभ्यासले, इथे तुझा सातारा नावाचा जिल्हा आहे.
साताऱ्यामध्ये थंड हवेचं ठिकाण म्हटलं तर लगेच तुला महाबळेश्वर आठवतं. तर या महाबळेश्वर येथे एका नदीचा उगम झालेला आहे. अशा पद्धतीने ही नदी पूर्वेकडे वाहते, त्या नदीचं नाव आहे कृष्णा नदी. तशा महाबळेश्वर येथे पाच नद्या उगम पावल्या पुराव, सावित्री, गायत्री, वेण्णा, कोयना, कृष्णा. सावित्री, गायत्री, वेण्णा, कोयना, कृष्णा या महाबळेश्वर येथे उगम पावलेल्या नद्या आहेत. ओके, तर कृष्णा नदी सुद्धा पूर्वेकडे वाहते, कृष्णा नदी पूर्वेकडे वाहते, गोदावरी नदी पूर्वेकडे वाहते, कावेरी नदी सुद्धा पूर्वेकडे वाहते, तर नर्मदा नदी ही पश्चिम दिशेला वाहते. मोस्ट I am P point असा आहे की पुराव ही जी नर्मदा नदी आहे ना, ही नर्मदा नदी भारतातील भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे. सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे. भारताची सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे. आपल्याला हा क्वेश्चन विचारू शकतात, भारतात सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती? नर्मदा. मग महाराष्ट्रात सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती? महाराष्ट्रात सर्वात लांब सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी, पश्चिम वाहिनी नदी. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, जी नदी ज्या दिशेला वाहते त्या नदीचा उतार त्याच दिशेला असतो. महाराष्ट्रातली सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी तापी आहे. तापी नदीचा उगम सुद्धा पुराव तापी नदीचा उगम सुद्धा पुराव मध्य प्रदेश राज्यात मुलताई या ठिकाणी झालेला आहे. मध्य प्रदेश राज्यात मुलताई या ठिकाणी. चला त्यानंतर पुढील क्वेश्चन, भारताच्या राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? आपल्या सर्वांना माहिती आहे भारताच्या संविधानाचा जो मसुदा आहे या मसुद्यानुसार भारताचं संविधान तयार केलेलं आहे. मसुद्याची रचना करण्याचं काम के एम मुन्शींनी केलेलं आहे. पण जी मसुदा समिती होती तिला आपण प्रारूप समिती असे म्हणतो. एकोणतीस ऑगस्ट एकोणतीस ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस ला मसुदा समितीची स्थापना आहे. एकोणतीस ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस ला मसुदा समितीची स्थापना आहे. आपल्याला त्यावरतीच क्वेश्चन विचारलेला आहे की भारताच्या राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर मसुदा समितीच्या अध्यक्ष पदावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. आता तुम्हाला होमवर्क साठी क्वेश्चन, भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष कोण? तुम्हाला होमवर्क साठी क्वेश्चन किंवा संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये देणार. त्यानंतरला आजपर्यंतच्या झालेल्या सर्व लेक्चरची पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटणार आहेत. खाली तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता किंवा डायरेक्ट कमेंट बॉक्स मध्ये जा, तिथे तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. डायरेक्ट टेलिग्राम चॅनल जॉईन करा, पीडीएफ डाउनलोड करा. दुसरी गोष्ट, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की कमेंट करत चला, अजून तुम्हाला काय अपेक्षा आहे तेही कळवत चला. चला त्यानंतर पुढे महाराष्ट्रामध्ये लोकसभेत किती मतदारसंघ आहेत? महाराष्ट्र राज्यात लोकसभेचे किती मतदारसंघ आहे? म्हणजे त्यांना सरळ सरळ क्वेश्चन विचारायचा आहे, महाराष्ट्र राज्याचे लोकसभेमध्ये किती सदस्य आहेत? एकदम सोपा क्वेश्चन आहे, अजिबात घाबरायचं काम नाही. द्या लक्ष कसं सोडवायचं. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे आपली जी लोकसभा आहे, ओके, या लोकसभेमध्ये जास्तीत जास्त पाचशे पन्नास सदस्य असू शकतात. लोकसभेमध्ये पुराव जास्तीत जास्त पाचशे पन्नास सदस्य असू शकतात. कसे? लोकसभामध्ये लोकसभेमध्ये जास्तीत जास्त पाचशे पन्नास सदस्य असू शकतात. या पाचशे पन्नास सदस्यांपैकी पुराव लोकसभेमध्ये या पाचशे पन्नास सदस्यांपैकी महाराष्ट्र राज्याचे किती सदस्य आहेत? द्या लक्ष. महाराष्ट्र राज्याचे सदस्य आहेत पुराव अठ्ठेचाळीस. लोकसभेमध्ये महाराष्ट्र राज्याची सदस्य संख्या किती आहे? अठ्ठेचाळीस. पहिला मुद्दा. मुद्दा क्रमांक दुसरा, राज्यसभा. राज्यसभेमध्ये जास्तीत जास्त दोनशे पन्नास सदस्य असू शकतात. राज्यसभेमध्ये जास्तीत जास्त दोनशे पन्नास सदस्य असू शकतात. या दोनशे पन्नास सदस्यांपैकी महाराष्ट्र राज्याचे सदस्य किती पुराव राज्यसभेत? एकोणावीस. महाराष्ट्र राज्याचे सदस्य किती? एकोणावीस. लोकसभेमध्ये अठ्ठेचाळीस सदस्य महाराष्ट्र राज्यातून जात्या, राज्यसभेमध्ये एकोणावीस सदस्य महाराष्ट्र राज्यातून जातात. लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती हे तिघे मिळून संसद तयार होते. लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती हे तिघे मिळून संसद तयार होते. तर संसदेमध्ये तर संसदेत महाराष्ट्र राज्याचे किती सदस्य आहेत? संसदेमध्ये महाराष्ट्र राज्याचे आज सदुसष्ट सदस्य आहेत. सदुसष्ट सदस्य कसे? अठ्ठेचाळीस लोकसभेचे, एकोणावीस राज्यसभेचे. आपल्याला साहजिक क्वेश्चन विचारला जाईल, महाराष्ट्र राज्याचे संसदेमध्ये एकूण किती सदस्य आहेत? आपलं उत्तर राहील सदुसष्ट. त्यानंतरला महाराष्ट्र राज्याची विधानसभा, महाराष्ट्र राज्याची विधानसभा विधानसभा महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये सदस्य संख्या आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. दोनशे अठ्ठ्याऐंशी सर्वाधिक विधानसभेत सदस्य संख्या आहे युपी मध्ये चारशे तीन, त्यानंतरला पश्चिम बंगालमध्ये आणि मग महाराष्ट्र राज्याचा नंबर येतो. विधानसभेच्या सदस्य संख्येबाबतीत महाराष्ट्र तिसरा आहे. त्यानंतरला विधान परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेत किती सदस्य आहेत असाही क्वेश्चन तुला विचारला जातो. सहा राज्यांमध्ये विधान परिषदे मागच्या वेळेस तुला मी शिकवलंय. सहा राज्य कसे पाठ केले? तू एमबीए कर. तेलंगणा, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, आंध्र प्रदेश आणि काय कर्नाटक. तर विधान परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या सदस्य संख्या अठ्याहत्तर. विधान परिषदेत किती सदस्य? अठ्याहत्तर. आता लक्षात घ्या, लोकसभा अठ्ठेचाळीस, राज्यसभा एकोणवीस, विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी, विधान परिषद अठ्याहत्तर. आपल्याला क्वेश्चन विचारला लोकसभेचे किती मतदारसंघ आहेत? अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत. ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणते सभागृह स्थायी सभागृह आहे?
खालीलपैकी कोणते सभागृह आपल्याला स्थायी सभागृह विचारलेले आहे? एकदम सोपा क्वेश्चन आहे, द्या लक्ष कसं याला सोडवायचं. एकदम सोप्या पद्धतीने आपण याला सोडवणार आहे. बरोबर. आता आपल्याकडे दोन शासन व्यवस्था आहे. राज्यासाठी जी शासन व्यवस्था आहे तिला आपण विधिमंडळ असे म्हणतो, तर केंद्रासाठी जी शासन व्यवस्था आहे तिला आपण काय म्हणतो पुराव? विधान, आपलं काय संसद असे म्हणतो. तर द्या लक्ष. संसदेची तरतूद भारताच्या संविधानाच्या भाग पाच मधील प्रकरण दोन मध्ये आहे. संसदेचं कलम एकोणऐंशी आहे. संसदेला दोन सभागृह आहे पुराव. संसदेला किती घर आहेत? संसदेला दोन घर आहेत लेकराव. संसदेला दोन घर आहे. हे आहे संसदेचं एक घर, हे आहे संसदेचं दुसरं घर. संसदेच्या दोन घरांपैकी पहिलं जे घर आहे मोठं त्याला आपण राज्यसभा असे म्हणतो, राज्यसभा. आणि संसदेचं दुसरं जे घर आहे म्हणजे सभागृह त्याला आपण लोकसभा असे म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो पुराव? लोकसभा असे म्हणतो. राज्यसभेची तरतूद भारताच्या संविधानाच्या कलम ऐंशी मध्ये आहे. भारताच्या संविधानाच्या कलम ऐंशी मध्ये राज्यसभेची तरतूद आहे. तर लोकसभेची तरतूद भारताच्या संविधानाच्या कलम एक्क्याऐंशी मध्ये आहे. कलम एक्क्याऐंशी मध्ये लोकसभेची तरतूद आहे. हे कलम पाठ करून ठेवू. कलम ऐंशी आणि कलम एक्क्याऐंशी राज्यसभा आणि काय लोकसभा. हा पॉइंट तो क्लिअर झाला. त्यानंतरला इकडे आता बघूयात काय तर विधिमंडळ. राज्याची शासन व्यवस्था विधिमंडळ स्वरूपाची आहे. विधिमंडळाची तरतूद भारताच्या संविधानाच्या कलम एकशे अडुसष्ट मध्ये आहे. भारताच्या संविधानाच्या कलम एकशे अडुसष्ट मध्ये आहे. विधिमंडळाला दोन सभागृह आहे पुराव. विधिमंडळाला किती सभागृह आहेत? दोन. पहिलं मोठं जे सभागृह आहे त्याला विधान परिषद म्हणतो आणि दुसरं जे सभागृह आहे त्याला आपण काय म्हणतो? विधानसभा असे म्हणतो. विधान परिषद, विधान परिषद परिषद विधान परिषद आणि दुसरं काय? विधानसभा, विधानसभा. आता लक्षात घ्या, मोस्ट I am P point तुमच्यासाठी चालू आहे. लय खाना झपा झपा, क्या बात रे माझ्या वाघाव आणि वाघिणी. हे विधान परिषद, दुसरं विधानसभा. विधान परिषदेसाठी कलम एकशे एकोणसत्तर. विधान परिषदेसाठी कलम काय बाब्या? एकशे एकोणसत्तर. विधानसभेसाठी कलम एकशे सत्तर. विधानसभेसाठी कलम काय बाब्या? एकशे सत्तर. सहा राज्यांमध्ये विधान परिषद आहे. ओके, चला आता द्या लक्ष. संसदेचं वरिष्ठ सभागृह राज्यसभा आहे. हे संसदेचं काय वरिष्ठ सभागृह आहे. वरिष्ठ सभागृह आहे म्हणजे उच्च तर संसदेचं कनिष्ठ शब्द कसा आहे लक्षात घे रे. संसदेचे कनिष्ठ सभागृह आहेत क, न ला पहिली वेलांटी, श, ठ. कनिष्ठ सभागृह लोकसभा आहे. संसदेचं वरिष्ठ सभागृह राज्यसभा आहे. संसदेचं कनिष्ठ सभागृह लोकसभा आहे. विधिमंडळाचं वरिष्ठ सभागृह विधान परिषद आहे. वरिष्ठ सभागृह, वरिष्ठ सभागृह आणि विधिमंडळाचं कनिष्ठ सभागृह विधानसभा आहे. कनिष्ठ सभागृह विधानसभा आहे. ओके, वरिष्ठ विधान परिषद, कनिष्ठ विधानसभा. संसदेचं वरिष्ठ राज्यसभा, कनिष्ठ लोकसभा. आपल्याला क्वेश्चन काय विचारलाय? खालीलपैकी कोणते सभागृह स्थायी सभागृह आहे? आता लक्षात घ्या, हे जे वरिष्ठ सभागृह आहे ना, हे जे वरिष्ठ सभागृह आहे ना पुरा, वरिष्ठ सभागृह म्हणजे उच्च सभागृह, हे स्थायी सभागृह आहे. हे काय स्थायी सभागृह आहेत, हे कधीच बरखास्त करता येत नाही. जर करायचं डायरेक्ट बंद करा विधान परिषद. पण राज्यसभा कधीच बरखास्त करता येत नाही. राज्यसभेच्या दर दोन वर्षातून एकदा निवडणुका होतात. एकाच तीन सदस्य येतात, एकाच तीन सदस्य जातात. दर दोन वर्षातून निवडणुका होतात. राज्यसभा विधान परिषद निवडणुका एकाच तीन येते, एकाच तीन जातात दर दोन वर्षानं. राज्यसभा विधान परिषद यांच्या सदस्यांचा कार्यकाळ सहा वर्षाचा आहे. म्हणजे मी जर राज्यसभा किंवा विधान परिषदेचा सदस्य म्हणलो तर मी पुढे सहा वर्ष त्या सदस्य पदावर असू शकतो. ओके, तर हे काय आहेत? स्थायी सभागृह आहेत, हे कधीच बरखास्त होत नाही. काय स्थायी सभागृह आहेत. मग आपल्याला राज्यसभा इथे ऑप्शन आहे, ऑप्शन क्रमांक तीन. समजलं? हानालाई. पुढे पुढील क्वेश्चन काय बघा, वंदे मातरम हे गीत यांच्या आनंदमठ कादंबरीतून घेण्यात आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे भारताचं राष्ट्रीय गीत हे जनगणमन आणि भारताचं राष्ट्रीय गाणे वंदे मातरम. जनगणमन कोणी घेतलंय? जनगणमन रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेलं आहे. तर बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी काय लिहिलंय? भारताचं राष्ट्रीय गान वंदे मातरम आनंदमठ कादंबरीमध्ये. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, सामासिक शब्दाची फोड करून दाखवणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? सामासिक शब्दाची फोड करून जो दाखवतो त्याला आपण विग्रह किंवा समास असे म्हणतो आणि दोन शब्दांची जोड करतो त्याला आपण संधी असे म्हणतो. ओके, चला पुढे. तो गावचा राजा आहे या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. हा क्वेश्चन तुम्हाला होमवर्क साठी आहे. या क्वेश्चनचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये द्यायचं आणि इथून पुढचे क्वेश्चन आपण उद्याच्या लेक्चर मध्ये बघणार आहे. चला, तर तो गावचा राजा आहे या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. प्रथमा विभक्ती, षष्ठी विभक्ती, सप्तमी विभक्ती, पंचमी विभक्ती. ओके, चा चा ही विभक्ती कोणत्या कोणती विभक्ती आहेत किंवा कशामध्ये मोडते हे तुला ओळखायचं आहे. चला तर बाकीचे क्वेश्चन आपण उद्याच्या लेक्चरला तिथे बघणार आहेत. ही आपली चारशे नव्याण्णव ची बॅच आहे. चारशे नव्याण्णवच्या बॅच मध्ये तलाठी भरती, पोलीस भरती, तू कोणत्याही एक्झामसाठी T C S I P S pattern नुसार सरळ सेवेची कोणती एक्झाम तू दे, ओके, तिथे तुला ही बॅच लागू होती. यामध्ये तुला मराठी व्याकरण आहे, इंग्लिश व्याकरण आहे, जीके जीएस आहे, गणित बुद्धिमत्ता सर्व विषय आहेत. एक वर्षाचा कालावधी आहे. एकदम सुंदर अशी बॅच आहे. ज्यांना ही बॅच परचेस करायची इथे माझा मोबाईल नंबर आहे, केव्हाही तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय करू शकतात किंवा डायरेक्ट तुम्ही कॉलही करू शकतात. The AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा आणि आपली बॅच परचेस करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लेकरांनो चांगला अभ्यास करा. Thank you so much.